नमस्कार, ReshmasKitchen मध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अस्सल महाराष्ट्रीयन पद्धतीचे चमचमीत आणि झणझणीत सुक्क चिकन. हॉटेल सारखी चव घरच्या घरी कशी आणायची हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण चिकन धुवून घेतले. यासाठी लागणारे साहित्य: आलं लसूण पेस्ट, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, उभा चिरलेला टोमॅटो, उभा चिरलेला कांदा आणि कोथिंबीर. चला तर मग सुरुवात करूया आपण चिकन बनवायला. सर्वप्रथम आपण कढईमध्ये तेल घालूया. तेल गरम झाले की त्याच्यात आलं लसूण पेस्ट घालूया. मग त्याला थोडे परतून घेऊया. मग त्यात हळद घालून घेऊया. आता त्याच्यात आपण कांदा घालून घेऊया आणि टोमॅटो घालूया. त्याला चांगले परतून घेऊया. आता त्यात आपण चिकन घालूया, चवीपुरते मीठ घालूया आणि छान परतून घेऊया. आता आपण चिकन शिजवायला ठेवूया आणि सुक्या चिकनची तयारी करूया. हळद, काळा मसाला, लाल तिखट आणि चिकन मसाला हे मसाले आपण सुक्क चिकन बनवण्यासाठी वापरणार आहोत. कढईमध्ये आपण अंदाजाने तेल घालून घेऊया. तेल गरम झाले की आपण त्याच्यात कांदा घालून घेऊया. कांदा छान परतून घेऊया. कांदा परतत आला की त्याच्यात टोमॅटो घालून घेऊया. कांदा चांगला लालसर झालेला आहे, त्याच्यात आपण मसाले घालून घेऊया. मसाले छान परतून घेऊया. त्यात शिजलेले चिकन घालून छान परतून घेऊया. आपले चिकन तयार झालेले आहे, त्याच्यावर आपण कोथिंबीर घालून घेऊया आणि गरमागरम खाऊया.